हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टलिंग देवताय नमः नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वैकल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास श्री गणेश चतुर्थी संबंधी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपल्या सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधीनाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू भाद्रपद मास शुक्ल पक्ष श्री गणेश चतुर्थी पार्थिव गणेश पूजन या दिवशी केले जाते मित्रांनो. तेव्हा सर्व गणेश भक्तांना हार्दिक शुभेच्छा मित्रांनो. मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रात दोन वेळा पार्थिव गणेशाचे पूजन केले जाते. भाद्रपद मासातील श्री गणेश चतुर्थी व मा व माघ मासातील श्री गणेश जयंती. श्री गणेश चतुर्थी शनिवार दिनांक सात सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आहे. आनंदी दिवस असला तरी पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. तेव्हा शिवलिखित मुहूर्तावर श्री गणेश आगमन व पूजन करावे लागणार आहे. सतरा वाजून अडतीस मिनिटांपर्यंत अर्थात सायंकाळी पाच वाजून अडतीस मिनिटांपर्यंत भद्रा आहे. शिवमुहूर्त सकाळी सात वाजून सत्तावन्न मिनिटांपासून ते नऊ वाजून अठ्ठावीस मिनिटांपर्यंत आहे. हा पहिला मुहूर्त आहे. आणि दुसरा मुहूर्त जो आहे तो बार दुपारी बारा वाजून एकतीस मिनिटांपासून ते सायंकाळी पाच वाजून चार मिनिटांपर्यंत आहे. तर या काळामध्ये पहिल्या मुहूर्तावर आपण श्री गणेशाचे आगमन आपण आपल्या घरी करू शकता, करायचे आहे. आणि दुसऱ्या मुहूर्तामध्ये आपण पूर्णपणे श्री गणेशाचे पूजन, प्राणप्रतिष्ठा वगैरे सगळं काही पंडिताच्या माध्यमातून करू शकता मित्रांनो. आणि याआधीच आपण श्री गणेश मूर्ती आपल्या घरी आणली असेल तर ती योग्य नाही मित्रांनो. आपल्याला वेळेवरच त्याच दिवशी आपल्याला मूर्ती घरी आणायची, कारण एखाद्या वेळेस सांगता येत नाही मित्रांनो, अशौच जर आपल्या कुटुंबामध्ये आले तर मग अशा मूर्तीचे आपण काय करणार आहात हा प्रश्न आपल्यासमोर फार मोठा उभा राहणार आहे. त्यामुळे इतर कोणाचेही न ऐकता मित्रांनो वेळेवर गणपतीचे आगमन आपल्या घरी होऊ द्या मित्रांनो. तेव्हा कालच्या दिवशीच अडगळीचे सामान वगैरे बाहेर काढावे आपल्या घरातील. मंगळवार दिवशी अ शनिवार दिवशी पहाटे लवकर उठावे, शौचादी आटोपून घर संपूर्ण स्वच्छ करावे, वाटल्यास धुवून काढावे मित्रांनो.
घरातील सर्वांनी अभ्यंग स्नान वगैरे करून नवीन वस्त्र धारण करावे. पूजाकर्त्याने पूजेचे वस्त्र धारण करावे. सर्व पूजा साहित्य घेऊन सर्वांनी आपल्या गावच्या नदीकाठी वा तलावाकाठी जावे. शक्यतो पंडिताला सोबत घेऊन जावे, म्हणजे आपली सर्व गणेश पूजा विधिवत संपन्न होईल. अन्यथा आपणच जमेल तशी गणेश पूजा करावी. जर आपल्याला हे आ, जमत नसेल किंवा पसंत पडत नसेल किंवा पंडितच आपल्यासाठी उपलब्ध होत नसेल तर, पण त्याचे फळ आपल्याला फार कमी नगण्य मिळणार आहे मित्रांनो. पंडिताच्या माध्यमातून आपल्याला जवळजवळ जास्तीत जास्त फळ मिळण्याची शक्यता राहते. तिथे चांगली लाल माती निवडून घ्यावी आणि या माती, आता माती लाल असेल किंवा काळी पण असू शकते, आणि या मातीपासून सुंदर छोटीशी मूर्ती बनवावी. उंदीर वाहन बनवावे, एक सिंहासन बनवावे, एका पाटावर नवीन लाल वस्त्र अंथरावे, यावर सिंहासन ठेवावे. एक फुल व अक्षत जमिनीवर ठेवा. डोके जमिनीवर टेकून नमस्कार करा. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. यावर एक पाट ठेवा, यावर आसन टाका. आसनाचे फुल अक्षतांनी पूजा करा. या आसनाला नमस्कार करा. हे आसन देवता तुला नमस्कार करतो. पूर्वेकडे तोंड करून आसनावर बसा. सर्व देवतांना नमस्कार करा. ओम श्री गणेशाय नमः. ओम श्री महागणेशाय नमः. ओम श्री चैतन्य कुलपुरुषाय नमः. ओम श्री चैतन्य महापुरुषाय नमः. ओम श्री कुलदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. ग्रामदेवताभ्यो नमः. वास्तुदेवताभ्यो नमः. नवग्रह आदित्यादी नक्षत्र तारेंना नमो नमः. सर्व साधू संत ऋषी मुनींना नमो नमः. सर्व ब्राह्मण देवता लिंगी ब्राह्मण देवतांना नमो नमः. सर्व माता पित्यांना नमो नमः. सर्व ईश्वर भक्तांना नमो नमः. स्वतःच्या व इतरांच्या कपाळी कुंकुम तिलक करावे. रक्षासूत्र बांधावे. मित्रांनो, आता हाताची दहा बोटे जमिनीवर टेकवा आणि पृथ्वी मातेला नमस्कार करा. हे पृथ्वी माते, तुला नमस्कार करतो. तांब्यातील पाण्यावर आपल्या उजव्या हाताच्या अनामिकेने ओम काढावा. आता तांब्यातील शुद्ध जल आपल्या भोवतालच्या दहा दिशात बसूनच मृगे मुद्रेने शिंपडायचे. आता आचमन करा, प्राणायाम करा, देवाधिकांना वंदन करा, श्री गणपती अधिकांची प्रार्थना करा, देशकालादींचा उच्चार करा. आजच्या विशेष पूजेचा संकल्प सोडा. यासाठी आता आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी व थोडे अक्षत घ्यायचे आहे आणि संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे मित्रांनो. हर ओम शिव शिव शंभो राज्ञय प्रवर्त मानसद्य भ्रमणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देशे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू भाद्रपद मासे शुक्ल पक्षे शनिवार वासरे चित्रा नक्षत्रे ब्रह्मा योगे विष्टी करणे श्री गणेश चतुर्थी शुभ तिथौ मी कडाप्पा मनोगोत्रात उत्पन्न मम पात दुरितक्षय द्वारा श्री पार्वती पती परमेश्वर प्रीत्यर्थ पार्थिव गणेश श्री पार्थिव श्री गणेश पूजन विधिवत करिष्ये एवं मंत्र जप करिष्ये एवं उत्थापन विधी संपन्न करिष्ये. आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील संकल्पाचे पाणी समोरच्या ताम्हणात सोडून द्या मित्रांनो. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. ओम गण गणपते नमः. प्रथम दीप प्रज्वलित करून दीपाची पूजा करा. ओम श्री दीप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नमस्कारं करोमि. धूप पेटवून धूपाची पूजा करा. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नमस्कारं करोमि. या ठिकाणी चारी बाजूने हवा असल्यामुळे दीप विझण्याची शक्यता आहे, त्यामुळे आपल्याला मोठी वात किंवा फुलवात घ्यायची आणि तूप जास्त टाकून ती पेटवायची आहे. आणि एकीकडे तुम्ही कापूर जरी जाळत राहिला तरी चालेल मित्रांनो, कारण अग्नी हा हजर असायला हवा. धूप पेटवून धूपाची पूजा करा. ओम श्री धूप देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नमस्कारं करोमि. आता शंखाची पूजा करा. ओम श्री शंख देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नमस्कारं करोमि. आता घंटेची पूजा करा. ओम श्री घंटा देवताय नमः. गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नमस्कारं करोमि. कलश स्थापना करून कलशाची पूजा करायची आहे मित्रांनो. ओम श्री वरुण देवताय नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षत पुष्पाणि समर्पयामि नमस्कारं करोमि. आता श्री गणेशाच्या पार्थिव मूर्तीचे प्राणप्रतिष्ठा करायची आहे. त्याशिवाय या मूर्तीत देवत्व निर्माण होणार नाही. अशा मूर्तीचे पूजन शास्त्रात वर्ज्य सांगितले आहे. आणि पार्थिव मूर्तीत प्राण केवळ नैवेद्य ग्रहण करण्यापुरताच स्थिर असतो, त्यानंतर तो आपोआप निघून जातो मित्रांनो. त्यासाठीच आपल्या धर्मशास्त्रात अशा प्रकारे श्री गणेश चतुर्थी निमित्त पार्थिव गणेशाचे पूजन सांगितले आहे. असे तात्पुरते पूजन सांगितले आहे तिथीच्या मर्यादेतच. गणेशाच्या उजव्या पायाच्या अंगठ्याला दुर्वा धरून ठेवा व प्राण प्रतिष्ठा मंत्र म्हणायचा आहे. असे प्राणः प्रतिष्ठन्तु, असे प्राणा शरंतु, असे देवत्व चार्यम मामे हातीच कच्छन. आपला उजवा हात गणेशाच्या हृदयावर तर डावा हात आपल्या हृदयावर ठेवावा. यानंतर पंधरा वेळा ओंकाराचा उच्चार करायचा आहे मित्रांनो. यानंतर लगेच श्री गणेशाच्या दोन्ही डोळ्यांना फुलाने थोडे गायतूप लावायचे आहे. गणेशाच्या डोळ्यात पाहायचे आणि लगेच गणेशाला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. या गणेश मूर्तीची प्राण प्रतिष्ठा संपन्न झाली आहे. या मूर्तीची षोडोपचार पूजा आता आपल्याला करायची आहे.
प्रथम आवाहन करायचंय, मूर्तीवर अक्षता वाहायच्या आहे. ओम श्री गणेश देवताय नमः. आवाहनार्थे अक्षतां समर्पयामी. आसन गणेशाला बसायला द्यायचंय. सिंहासनावर थोड्या अक्षता वाहायच्या आहे. ओम श्री गणेश देवताय नमः. आसनार्थे अक्षतां समर्पयामी. आता पाद्य म्हणजे पाय धुवायला पाणी द्यायचंय गणेशाला. एक पळी पाणी तामणात सोडायची आहे. ओम श्री गणेश देवताय नमः. पाद्यम समर्पयामी. हात धुवायला पाणी द्यायचे गणेशाला. अर्घ्य. ओम श्री गणेश देवताय नमः. अर्घ्यम समर्पयामी. आचमन म्हणजे गणेशाला पाणी पिण्यासाठी द्यायचं आहे. ओम श्री गणेश देवताय नमः. आचमनम पानीय समर्पयामी. आता स्नान घालायचं आहे श्री गणेशाला. श्री गणेशावर दुर्वाने प्रथम थोडे पाणी शिंपडा, नंतर पंचामृत, नंतर परत पाणी शिंपडा, एक पळी पाणी तांबडात सोडा. ओम श्री गणेश देवताय नमः. स्नानम समर्पयामी. पंचामृत स्नानम समर्पयामी. शुद्धोदक स्नानम समर्पयामी. गंधम स्नानम समर्पयामी. स्नानांते पानीय समर्पयामी. तर या ठिकाणी आपल्याला खरे तर गणपती अथर्वशीर्ष संपूर्णपणे घ्यायचा आहे. मग तो संस्कृत भाषेत घ्या किंवा मराठी भाषेमध्ये घ्या, दोन्ही आपण घेऊ शकता. पण स्नानाच्या वेळी आपल्याला हा गणपती अथर्वशीर्ष घ्यायचा आहे, हे लक्षात ठेवा. आता जागे अभाव अभावी मी या ठिकाणी तो दिलेला नाही. आता श्री गणेशाला आपल्याला वस्त्र द्यायचे. श्री गणेशाला दोन वस्त्रे अर्पण करायची कापसाची. ओम श्री गणेश देवताय नमः. वस्त्रम समर्पयामी. उपवस्त्र द्यायचे श्री गणेशाला. श्री जानवे जोड अर्पण करायचे उपवस्त्र म्हणजे. ओम श्री गणेश देवताय नमः. उपवस्त्रम समर्पयामी. श्री ओम श्री गणेश. आता गणेशाला आपल्याला चंदन लावायचं आहे. श्री गणेशाला चंदन लावायचे आहे. ओम श्री गणेश देवताय नमः. विलेपनार्थे चंदनम समर्पयामी. हरिद्रा कुंकुम समर्पयामी. श्री गणेशाला आपल्याला एकवीस दुर्वांची जुडी व्हायची आहे मित्रांनो. ओम श्री गणेशाय नमः. दुर्वांकुराणी च समर्पयामी. नमस्कारम करोमी. या ठिकाणी मित्रांनो आपल्याजवळ जर एकशे आठ दुर्वा असतील तर आपण श्री गणेशाची एकशे आठ नावे घेऊन त्यांचा उच्चार करून एक एक नाव घ्यायचं आहे आणि एक दुर्वा व्हायची, एक नाव घ्यायचं आणि एक दुर्वा व्हायची. अशा एकशे आठ दुर्वा एकशे आठ नावाने वाहायच्या आहेत आपल्याला, जर शक्य असेल तर. ना अन्यथा आपण एकवीस दुर्वांची जोडी देखील एकत्र करून बांधू वाहू शकता. ती श्री गणेशाच्या चरणी ठेवायची आहे, चरणाजवळ. ओम श्री गणेशाय नमः. दुर्वांकुराणीच समर्पयामी. नमस्कारम करोमी. श्री गणेशावर आता फुले वाहायची आहे. ओम श्री गणेशाय नमः. नानाविध पुष्पाणीच समर्पयामी. श्री गणेशाला आपल्याला हार घालायचा असेल तर हारही या वेळेला आपण घालू शकता, पण मूर्ती छोटी असल्यामुळे हार घालणे योग्य नाही, जमणार नाही, बसणार नाही. म्हणून एक फुल लाल रंगाचे फुल असेल तर उत्तम आहे, ते फुल ठेवायचे किंवा जास्वंदाचे असेल तर आणखी उत्तम. यानंतर श्री गणेशाला धूप दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः धूपम माग्रपयामी. श्री गणेशाला दीप दाखवायचा आहे. ओम श्री गणेशाय नमः दीपम निराजयामी. श्री गणेशाला अन्नाचा पूर्ण नैवेद्य दाखवायचा जो आपण घरून करून आणलेला आहे. ओम श्री गणेशाय नमः महानैवेद्यम समर्पयामी. आता नमस्कार करायचा आहे श्री गणेशाला. साष्टांग दंडवत घालू शकत असाल तर घालायचं आहे, कपडे खराब होतील याचा विचार करायचा नाही मित्रांनो. ओम श्री गणेशाय नमः नमस्कारम करोमी. ओम श्री गणेशाय नमः प्रदक्षिणाम करोमी. स्वतःभोवती एक प्रदक्षिणा घालायची. यानंतर श्री गणेशाची आरती, पंचारती, कापूर आरती घ्यायची आहे, घालीन लोटांगण घ्यायचे आहे, मंत्र पुष्पांजली घ्यायची, जय जयकार घ्यायचा आहे, राष्ट्रीय प्रार्थना घ्यावी आणि शेवटी क्षमा प्रार्थना देखील घ्यावी मित्रांनो. शेवटी दोन वेळा आचमन करायचे आणि एक पळी पाणी तामणात सोडायचे. यानंतर श्री गणेशाच्या मंत्राचा जप माळेविना दहा मिनिटे करायचा आहे. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हा गायत्री मंत्र गणेशाचा आहे, यासाठी आपल्याला दहा मिनिट लागणार आहेत. किंवा ओम गणगणपते नमः हा मंत्र जप करत असाल माळेविना तर आपल्याला पाच मिनिटे लागणार आहेत, जसे आपल्याला शक्य होईल तसे. आता विसर्जन विधी आपल्याला लगेच करायचा आहे मित्रांनो, कारण नैवेद्य ग्रहण केल्यानंतर या पार्थिव मूर्तीमध्ये प्राण हा राहत नाही. तर विसर्जनावेळी हातात अक्षता व फुले घेऊन खालील मंत्र म्हणायचा आहे. हे सर्वश्रेष्ठ गणपती देवा, तुम्ही तुमच्या स्वस्थानी म्हणजे जेथे ब्रह्मा विष्णू इत्यादी देवांचा वास आहे त्या ठिकाणी पुन्हा प्रस्थान करा. मी आपली पूजा केली आहे, आपण पुन्हा माझ्या कल्याणासाठी परत परत यावे अशी आपणास नम्र विनंती. आपल्या हातातील अक्षता व फुले मूर्तीवर वाहायची आहे. ओम शांती ओम शांती ओम शांती मंत्र म्हणत मूर्ती जागेवरून थोडीशी हलवायची आहे. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मोरया रे बाप्पा मोरया रे असा जयघोष करत श्री गणेश मूर्ती नदीच्या वाहत्या प्रवाहात मध्यभागी हळूहळू तीन वेळा पाण्यात बुडवायची आहे. नंतर पाण्यात मूर्ती सोडून द्यायची आहे. पण पाण्याचा अंदाज घेऊनच पोहता येत असलेल्या व्यक्तीनेच असे धाडस करावे. शक्यतो दोन तीन फुटाच्या पाण्यात उभे राहून श्री गणेशाचे विसर्जन करावे मित्रांनो.
अशा प्रकारे श्री गणेशाची श्री गणेश चतुर्थी निमित्त सेवा विधिवत पूजा नदीकाठी करावी मित्रांनो, आणि लगेच श्री गणेशाचे विसर्जन वाहत्या स्वच्छ पाण्यात करावे. अशा पूजेचे फळ आपणास हमखास मिळणार यात शंका अजिबात नसावी मित्रांनो. पूर्वी लोकमान्य टिळकांच्या काळाआधी हे असेच गणेश पूजन, पार्थिव गणेश पूजन होत होते, पण लोकमान्य टिळकांनी हा जो घरातला जो गणपती आहे तो चौकामध्ये आणल्यामुळे याचे दिवस मग हळूहळू वाढत गेले मिळत मित्रांनो. दीड दिवस, तीन दिवस, पाच दिवस, सात दिवस, नऊ दिवस, अकरा दिवस, तर असा ह्या प्रकार तो वाढत गेला मित्रांनो. तर त्या भानगडीत आपल्याला न पडता मित्रांनो आपण हे जे कर्मकांड मी सांगितलेले आहे पार्थिव गणेश पूजनाचे, नदीकाठचे किंवा तलावाकाठचे, हे करणे फार गरजेचे आहे. याच्याने आपल्याला जवळजवळ जास्तीत जास्त फळ मिळण्याची शक्यता राहते, कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा गणेश श्री गणेश चतुर्थी निमित्तचा व्हिडिओ जो आहे तो मी याच ठिकाणी संपत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शुकल्याणम. हरि ओम शिवा महादेव.